मनोज जरांगे यांना थेट हॉस्पिटलमध्ये भेटायला या महिला आल्या. त्यांनी केवळ भेट घेतली नाही तर जरांगेंना पाठिंबा देत मराठा आरक्षणासाठी आपल्या ग्रामपंचायत सदस्यपदाचा राजीनामाच दिला. त्या जेव्हा जरांगेंना भेटल्या तेव्हा तिथे काय घडलं पहा.
केला की त्यांना म्हटलं की मग चला आपण देऊन टाकू समाजासाठी, मग तुम्ही सगळ्या जनतेला साक्षी धरून, शिवाजी महाराजाला साक्षी धरून राजीनामा जाहीर करून टाकला.
मिक्सर नाही. नाही, जाऊ दे ना, इथं आहे नाही सध्या. अहो, नमस्कार केला
मग ते म्हणाले की आता एक काम करा, तुम्ही बीजेपीचं हे आपलं ग्रामपंचायत, मग ते म्हणे की तुम्ही आता नोटीस पाठवते आम्हाला, नमुन्यात द्या.
हो ना. हो हो, जरांगे पाटील पीसी लावून टाका.
मग आम्ही नमुन्यात देऊन टाकला.
ओके,
माझंच एकटीचं फक्त कसे ते पण तिथं पण तुमच्यासारखं राजकारण आलं जरा.
व्हिडिओ
कशाला म्हणजे आता तुम्ही एवढे हे करताय, मग आम्ही कोण, मी तुमच्या बहीण आहे, बरोबर आहे का?
रिमोट द्या इकडं.
बहीण म्हणून पाठी राखली तर करावंच लागेल ना दादा, असं कसं
मग
तुम्ही चालू करू नका प्लीज.
सोडणार?
हा,
हे वेगवेगळ्या गावचे आहे बरं. हा, मी भोकरदनची.
बहीण म्हणून आंबेजोगाई त्यांची पण भेटली पाहिजे.
ते चॅनलची मारामारी प्रत्येक जण कोणतं चॅनल लावलं?
ते तुम्हाला मुद्दाम हा मी पहिले हा हा मी पहिले पाठवलं होता माझा
चला पाटील साहेब, ओके.
अशी नकली स्माईल कर.
तर त्यांना तरी पण तो मान्य नाही झाला. ते म्हणे नोटीस नोटीस पाठवली.
रुद्रा.
मग परत म्हणलं जाऊ दे, आपण दिलेलंच आहे ना.
एक मिनिट, एक मिनिट.
कागद
इकडे या ना, इकडे या ना, इकडे या ना, इकडे या, हा.
राजीनामा तुमच्यासाठी फक्त बरं काय आणि समाजासाठी.
पाटील साहेब, रुमाल.
एक मिनिट हा, मला फोटो घे.
सर, नॅचरल स्माईल. घेतले घेतले.
तर भोकरदन तालुक्यातील मराठा महिलांनी मराठा आरक्षणासाठी आपल्या ग्रामपंचायत सदस्यपदाचा राजीनामा दिला. राजीनामा दिल्याची माहिती देण्यासाठी आज या महिलांनी मनोज जरांगे पाटील यांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली.
अ, खरं म्हणलं तर अ, जरांगे दादा एवढे समाजासाठी, आपल्या सगळ्या मराठा समाजासाठी एवढे कष्ट घेत आहे, रात्रंदिवस एक करताय, मग आपलं पण काही समाजासाठी देणं आहे. यामुळे आपण मराठा आरक्षणासाठी अ, भोकरदन तालुक्यातील आव्हाना ग्रामपंचायत अ, सदस्य पदाचा मी राजीनामा देत आहे. माझं नाव गीता प्रमोद गावंडे आहे.
नेमकं कारण काय राहिलं?
अ, मराठा आरक्षणासाठीच.
काही तुम्हाला अधिकाऱ्यांनी काही वगैरे दिले का जास्त किंवा कोणी केलेलं आहे का?
हो, ग्रामपंचायतमधून मला लेटर आले होते, नोटीस आली होती की तुम्ही नमुन्यामध्ये भरून द्या. आपण नमुन्यामध्ये भरून दिलेलं आहे.
अं, इतर सदस्यांना काय सांगाल?
इतर सदस्यांना मला हेच म्हणायचं आहे की आपण सगळेजण संघटित होऊन आपण सगळे समाजाच्या याच्यासाठी, जसे शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये मराठा समाजासाठी हो आणि इतर याच्यासाठी पण खूप उठाव हे केला होता, तसे जरांगे दादा आपल्याला म्हणजे खूप आपल्या समाजासाठी हे करतात, तसं आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन अं, सगळ्यांनी एकत्र येऊन या समाजासाठी आपण काहीतरी एकत्र राहिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
आपलं नाव काय?
अं, गीता प्रमोद गावंडे.
घेऊन गेल्या. या भेटीविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Lokmat चे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.